नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाडधारकांना गंडवणाऱ्या महापालिकेच्या विरोधात दंडवत आंदोलन. कुपवाडमधील ट्रिमिक्स घसरगुंडी शक्तीपीठ महामार्गच बंद असलेले काम व रस्त्याच्या मध्ये येणारे विद्युत पोल शिफ्टिंग करण्यासाठी वेळ मारून नेऊन कुपवाडकरांना गंडवणाऱ्या महानगरपालिकेच्या आयुक्त, अधिकारी, विद्युत अभियंता, शहर अभियंता यांना जाग येण्यासाठी याच सामाजिक कार्यकर्ते अभिषेक वनखंडे, जितेंद्र वनखंडे यांच्या वतीनं दंडवत आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाला संघर्ष समिती व व्यापारी संघटनेच्या वतीनं पाठिंबा दिला. माजी नगरसेवक प्रकाश ढंग, कुपवाड संघर्ष समितीचे अध्यक्ष सन्नी धोत्रे, व्यापारी महासंघाचे राजेंद्र पवार, प्रकाश पाटील, काँग्रेसचे नेते समीर मुजावर, अमोल सुतार, नितीन आठवले, सागर पाटील, अजय कोरे, विजय कोरे आदी उपस्थित होते. परंतु दंडवत आंदोलन सुरू होण्यापूर्वी महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक 3च्या वतीनं प्रतिनिधी स्वरूपात कनिष्ठ लिपिक यांनी भेट देऊन संबंधित अधिकारी, विद्युत अभियंता, शहर अभियंता यांच्यासोबत फोनवरून संपर्क करून बोलणे करून दिले. दिनांक 26/7/2024 रोजी शुक्रवारपासून काम चालू करण्याची ग्वाही दिली आहे. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. शुक्रवार दिनांक 26/7/2024 पासून काम चालू न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
रस्ता सुरू, रस्ता सुरू, रस्ता सुरू, रस्ता सुरू, रस्ता सुरू, रस्ता सुरू झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. महापालिकेच्या नावानं, भ्रष्ट अधिकाऱ्याच्या नावानं, लय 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 भ्रष्टाचार, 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 लय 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 भ्रष्टाचार. महापालिकेच्या नावानं, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या नावानं.